नमस्कार मित्रांनो, Surya News 24 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
देगलूर तालुक्यातील मरखेल येथे एका शाळकरी विद्यार्थिनीसोबत शिक्षकांनीच केलं गैरकृत्य, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. देगलूर तालुक्यातील मरखेल येथील जिल्हा परिषद शाळेतील एका शाळकरी अल्पवयीन विद्यार्थिनीवरच शिक्षकाने वाईट हेतू ठेवून पीडित मुलीच्या आईच्या मोबाईलवर "I love you" असे वगैरे वगैरे मॅसेज करून लैंगिक छळ केल्याप्रकरणी मरखेल पोलीस स्टेशनमध्ये शिक्षक पेशीला काळीमा फासणाऱ्या शिक्षकाविरुद्ध शनिवारी दिनांक 25 जानेवारी रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मरखेल जिल्हा परिषद हायस्कूलमधील नराधम शिक्षक सदानंद विद्यासागर भुताळे, राहणार देगलूर, यांनी शाळेतील 15 वर्षे अल्पवयीन विद्यार्थिनीचा मागील एक महिन्यापासून लैंगिक संबंध प्रस्थापित करण्यासाठी तगादा लावत होता. तसेच मुलीच्या आईच्या मोबाईलवर वाईट व घाण शब्दात मॅसेज केल्याच्या फिर्यादीवरून मरखेल पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्ट्रेशन नंबर 22/2025 भारतीय न्याय संहितेच्या कलम 11-12 पोस्कोप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आरोपी नराधम शिक्षक अटक करण्यात आली असून घटनेचा तपास API Ravi Hundekar यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संजय वळसे हे पुढील तपास करीत आहेत. जिल्हा परिषद हायस्कूलमधील नराधम शिक्षकास पोलिसांनी पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल करून ठोकले बेड्या. देगलूर तालुका प्रतिनिधी संतोष नामवाड.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा. Surya News 24 मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.